तर हे जे आहे ते तुम्हाला हरणासारखं दिसतंय तर हे आहे नीलगायीचं पिल्लू हे हरण नाही नीलगाय याला नीलगाय म्हणतात हरण दृश्य दिसतं का या हे निलगायीचं पिल्लू हे अत्यंत चपळ असतं हे हरणापेक्षाही आता हे इथं कसं आलं शाळेमध्ये आपल्या आपण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पातरवाला बुद्रुक या ठिकाणी आहोत आणि हे कसं आलं तर पहा इथं कुठंतरी तरी निलगाय असल्या पाहिजेत कुठे आहेत माहिती आहे तुम्हाला कोणीकडे तर तिकडे निलगाई येतात तर ते कुत्रे त्याच्या महाग लागले आणि कुत्र्यानी ते पळत कारण ते कुत्र्याला गटू शकत नाही इतकं फास्ट असतं मग कुत्र्याने हे करीत करीत ते आपल्या शाळेपर्यंत आलं आणि एका कुत्र्यानी धरलं होतं याला तर मुलांनी मग त्याला काय केलं तर धरून आणलेलं आहे आणि याचा जीव वाचवलेला आहे असं हे नीलगाईचं पिल्लू आहे आता त्यांचं जे क्षेत्र आहे का जात मोटरसायकल मग किती क्ला तर आपण त्या एरियात त्याला सोडून देणार आहोत इकडे ओम जवळ खात हे बघा निलगायचं हारणा सारखं दिसणार ते खूप भेदरलेलं आहे बघा खूप त्याला खूप भीती वाट वाटते खाली बसा तर बघा ह्याचा फोटो काढा फोटो ह्याच्याविषयी मनात काही शंका आहे का तुम्हाला लय आकर्षण होतं बघायचं मग पोराला रटे दिले तरी कोणत्या पोरी आमच्या गाव डोंगरामध्ये खूप आढळतात बघा डोंगरामध्ये जंगलामध्ये हे आढळून येतात तर आपण ह्याला आता सोडून येऊ ठीक आहे हे सोडून राहून द्यायच पाळायला राहून द्यायच त्याला दूध कोण पाजिन तुला हे दूध त्याला पाच सहा लिटर दूध लागत बघा एकच तुमच्यापेक्षा तयार आहे का तुम्ही मरपुडी ठीक <laughs> आहे तर आपण ह्याला सोडून येऊ हो। ज्यांना माहिती आहे ते सर सोबत बरं कुणीकडे राहतात निलगाई मित्रांनो आमच्या शाळेमध्ये हे निलगाई